गाईचं टेम्परेचर सकाळी 11 वाजता 104 होतं. आपण 20 रुपयाच्या 2 गोळ्या दिल्या गाईला आणि गाई 5 वाजता टेम्परेचर परत चेक केलं तर गाईचं टेम्परेचर नॉर्मल. गायीनं खाणं पिणं व्यवस्थितपणे चालू केलं आणि दूधसुद्धा दिलं. कशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. फक्त 20 रुपयात हा प्रयोग झाला आहे. कशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या गोट्यामध्ये करू शकता. 400 ते 500 रुपये तुम्ही वाचवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बऱ्याच टायमिंगला काय होतं की आपल्याला गोळ्यांविषयी माहिती नसते. मेडिकलमध्ये बऱ्याच गोळ्या येत्या की त्याचा वापर आपण गोट्यामध्ये केला पाहिजे, पण आपल्याला माहिती नसते गोळ्यांची. आता जुलाबाच्या गोळ्या तर नॉर्मली माहिती आहेत, पण मित्रांनो टेम्परेचरवरच्या सुद्धा गोळ्या आहेत त्या, पण ह्या गोळ्या आपल्याला माहीत नाही. त्या गायला काय लागलं असेल, वेदना होत असल्या तर त्याच्यावरती सुद्धा गोळी आहे, पण आपल्याला ह्या माहिती नसतात मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही बघा. वडिलांना टेम्परेचर चेक केलं, कारण मी घरी नव्हतो. वडिलांना टेम्परेचर चेक केलं, 104 टेम्परेचर होतं. 11 वाजता गाय खाणं पिणं बंद केलं होतं. मग त्या टायमिंगला, अशा टायमिंगला आपण डॉक्टरांना बोलवतो तर काय होतं की ते 400 ते 500 रुपये खर्च होतो. पण आपल्याकडे गोळ्या अवेलेबल होत्या. निमोसोलाइड आणि पॅरासिटामॉल ही नावाची गोळी आहे मित्रांनो, मेडिकलमध्ये सहज भेटते. साधारणतः 20 ते 30 रुपयापर्यंत 2 गोळ्या भेटतात. निमोसोलाइड आणि पॅरासिटामॉल ह्या 2 गोळ्या वडिलांना दिल्या आपल्या गायीसाठी. गायीला 11 वाजता ह्या गोळ्या दिल्यानंतर आपण धाराच्या टायमिंगला 5 वाजता गायीचं टेम्परेचर चेक केलं तर गायीचं टेम्परेचर नॉर्मल होतं आणि गाय खाणं पिणं चालू होतं. पेंड खाल्ली, दूधसुद्धा व्यवस्थितपणे दिलं. मित्रांनो, बऱ्याच टायमिंगला काय होतं की लहान लहान गोष्टी असतात की काय ठणूक वगैरे किंवा कणकणी आलेली असते गायला. जसं आपण म्हणतो की आज डोकं दुखतंय, त्याच प्रकारे गाईचं काय ना काय दुखत असतं आणि यामुळे काय होतं की टेम्परेचर वाढतं, गायनं खाणं पिणं बंद करते. आपण काय करतो की डॉक्टरांना कॉल करतो, इथं 400 ते 500 रुपये सहज खर्च होतो, कारण आपल्याला त्या गोष्टी माहिती नसतात. मित्रांनो, फक्त गोळ्या चारून, फक्त 2 गोळ्या चारल्या, साधारणतः 20 रुपयाच्या 2 गोळ्या चारल्या आणि गाय व्यवस्थितपणे खायला लागली. परत आपण संध्याकाळी टेम्परेचर चेक केलं तर संध्याकाळी सुद्धा नॉर्मल टेम्परेचर, दुसऱ्या दिवशी चेक केलं तर नॉर्मल टेम्परेचर. विचार करा मित्रांनो, आपलं कमीत कमी 400 ते 450 रुपये इथं वाचलं. यासाठी मित्रांनो आपल्याला गोळ्यांविषयी माहिती असणं खूप गरजेचं आहे, औषधांची माहिती असणं दूध व्यवसायात खूप गरजेचं आहे. कारण 10 ते 20 रुपयाचा खर्च असतो, पण आपल्याला ह्या गोष्टी माहिती नसतात. त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला जास्त खर्च कुठं होतो तर मेडिसिनवरती होतो, मेडिकलवरती होतो, डॉक्टरांवरती जास्त खर्च होतो. कारण ह्या गोळ्या आपल्याला जर माहीत असतील, तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही सहज देऊ शकता. आता निमोसोलाइड आणि पॅरासिटामॉल ही गोळी बऱ्याच औषध ह्याच्यावरती रोगांवरती चालते की टेम्परेचर आलं किंवा गायला दगडी झाली असेल, वेदना होत असतील, जिथं लागलेलं असेल, गायचं पाय घसरला असेल, जिथं गाय लंगडत असेल, इथं अशा टायमिंगला जर आपण ह्या गोळ्या दिल्या ना मित्रांनो तर आराम भेटतो. साधारणतः कसं की अंगदुखीवरती साधारणतः ही गोळी काम करते, वेदना जिथं होत्यात ना तिथं काम करते मित्रांनो गोळी. आणि खरंच या गोळ्यांचा फायदा होतो गोट्यामध्ये. आपण ह्या गोळ्या दिल्या पाहिजेत. जसं की जुलाब लागल्यानंतर आपल्याला एक नॉर्मल आपल्याला माहीत असतं की आपण जुलाब लागल्यानंतर गायींना गोळ्या चारतो. त्याच प्रकारे मित्रांनो अशा गोळ्या आपण वापरल्या पाहिजेत. ताप आल्यानंतर, जिथं मास्टायटिस झाल्या, दगडी झाल्यानंतर सुद्धा गोळ्या वापरल्या पाहिजेत आपण. कारण खर्च हा खूप कमी होतो मित्रांनो दूध व्यवसायात, आपण जर मेडिसिनवरती थोडा अभ्यास केला, मेडिसिनचा थोडी माहिती घेतली तर. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.